नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. संतोष देशमुख यांच्या हत्येवेळचे भयावह फोटो समोर आलेत. हैवानाचाही थरकाप उडवणारा हा प्रकार आहे. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार. मंत्री रक्षा खडसे यांच्या कन्येच्या छेडखानी प्रकरणी तिघांना अटक. आणि विधान परिषदेच्या पाच जागांसाठी निवडणूक जाहीर. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आणि पहिली सर्वात मोठी अपडेट आहे संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातली. संतोष देशमुख यांच्या हत्येचे थरकाप उडवणारे व्हिडिओ आणि फोटो समोर आलेत. या फोटोतून कशा क्रूर पद्धतीने नराधमांनी संतोष देशमुख यांची हत्या केली हे दिसून येत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचे एकूण पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो सीआयडीच्या हाती लागलेत. ते समोर आल्यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे आता सरकारने यावर तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. भाजपने निवडणुकीत शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याची आठवण करून देण्यासाठी आज जळगावच्या पाचोरामधील तहसील कार्यालयासमोर congress ने एकदिवसीय धरणे आंदोलन केले. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे, सोयाबीन, कापूस, तूर आणि हरभरा या पिकांची शासनाने त्वरित खरेदी करावी, शेतकऱ्यांना लागणारे खत, बियाणे, कीटकनाशक, अवजारे यांना जीएसटी मुक्त करावं अशा मागण्या घेऊन congress चे पाचोरा तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलंय.
सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्या म्हणून संबंधित खात्याच्या सचिवांना, संबंधित खात्याच्या मंत्र्यांना आम्ही भेटलो. आमचे प्रयत्न सुरू आहेत अशीच उत्तरं आम्हाला आली. प्रसंगी आम्ही सोयाबीन अरबी समुद्रात फेकण्याचा इशारा दिला, ते आम्ही करूच. पण आज महाराष्ट्रातला सोयाबीन उत्पादक शेतकरी सैरभैर आहे आणि आमची भूमिका सातत्यानं आक्रमक राहिलेली आहे. आम्ही कायमच आक्रमक भूमिका घेऊन सरकारच्या वर अंकुश ठेवण्याचं काम करतो, सरकारच्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम करतो. सोयाबीन खरेदीचं नाटक सरकारने केलं, पण प्रत्यक्ष त्याच्यात शेतकऱ्यांना काही फायदा झाला नाही. अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये जो सरकारचा भाव आहे तोच मुळामध्ये आम्हाला न परवडणार आहे. आम्हाला किमान आठ हजार रुपये तरी भाव खाजगी बाजारामध्ये स्थिर करून सरकारने दिला पाहिजे. तो कसा स्थिर होईल हे सरकारला आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे. सरकारने जर वीस लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात केली आणि देशामध्ये आयात होणाऱ्या तेलावरचं आयात शुल्क वाढवलं.
जळगावच्या मुक्तानगरमध्ये केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या कन्येसह तिच्या मैत्रिणीची छेडछाड करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. एका अल्पवयीन मुलाला ताब्यात देखील घेण्यात पोलिसांना यश मिळाले. यामध्ये मुख्य आरोपी अनिकेत भोई याचा समावेश असून फरार तिघा आरोपींचा पोलिसांच्या कडून शोध घेतला जात असल्याची माहिती जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी माध्यमांना दिली आहे.
जे अठ्ठावीस तारीख खोर्डी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी एफ आय आर दाखल झालेले होते. एफ आय आरमध्ये पोस्कोचा कलम, त्याच्यानंतर मोलेस्टेशन, त्याच्यानंतर I T act, rioting ही सर्व कलमं एफ आय आरमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. एफ आय आर दाखल झाल्यानंतर आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. तीन आरोपींचं नाव आहे अनिकेत भोई, किरण माली, अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहेत अल्पवयीन मुलगा आहे, त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांच्या पुढील कारवाई करतायत. आणि ओव्हरऑल एफ आय आरमध्ये सात लोकांचं नाव मेन्शन केले होते आणि सातपैकी आता चार झालेलं आहे. उरलेल्या तीन साठी पण अटके करण्यासाठी आपलं पोलीस टीम शोध शोध चालू आहे.
अनिकेत भोई जो आहे, त्याच्यावरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत असंही समजतात, नेमकं काय?
स्वारगेट बसस्थानकात घडलेल्या घटनेनंतर राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर बसस्थानकाला भेट देत त्या ठिकाणच्या सुरक्षेची आणि स्वच्छतेची माहिती घेतली आहे. यावेळी त्यांनी जळगाव येथील घटनेवरून राज्य सरकारचे कान देखील टोचलेत. तर जळगावमध्ये जो प्रकार घडला तो अत्यंत खेदजनक असून केंद्रीय मंत्र्यांना त्यांच्या मुलीच्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं हे दुर्दैवी असल्याचं मत देखील त्यांनी व्यक्त केलंय. यावेळी हर्षवर्धन पाटील यांनी उपस्थित नागरिक आणि विद्यार्थ्यांशी संवाद देखील साधलाय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि पुढची एक मोठी बातमी पाहूया. विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या पाच जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून येत्या सत्तावीस मार्च रोजी निवडणुकीचं मतदान होणार आहे. त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता मतमोजणी होऊन निकाल देखील जाहीर होतील. या निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय चढाओढ पाहायला मिळणार आहे. तर इच्छुक उमेदवारांना दहा मार्च पासून आपले उमेदवारी अर्ज देखील दाखल करता येईल. सतरा मार्च ही अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असेल. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा महिला दिनाच्या पूर्वसंध्येला देण्यात येणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. मार्च महिन्याचा हप्ता अधिवेशन झाल्यावर अर्थ विभागाच्या वतीने निधीचं नियोजन करून देण्यात येईल. त्यामुळे बहिणींनी विरोधकांच्या कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी केलंय. मारहाण आणि धमकी केल्यावरून जालन्यातील भोकरदनचे भाजपचे आमदार संतोष दानवे यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा अशी मागणी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या कुटुंबाने केली आहे. संतोष दानवे यांच्या कार्यकर्त्यांनी भोकरदन येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश आकसे यांना मारहाण केल्याचा आरोप डॉक्टर योगेश आकसे यांचे वडील शिवलाल आकसे यांनी केलाय. आकसे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात तक्रार दिली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करून घ्यायला पोलीस टाळाटाळ करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
तर अ, तक्रार अशी आहे की माझा मुलगा नामे योगेश शिवलाल आगसे, डॉक्टर पी एच डी धारक आहेत आणि हायेस्ट शिकलेला आहेत आणि तो सज्जन आहेत. आता मी माझी ग्वाही मी देऊ शकत नाही, पण जनतेला विचारा, आपण मीडियावाले आहात, सत्य सत्य कळतं ताबडतोब. तर तो भोकरदनला नेमके दोन तीन महिन्यापूर्वी बदली झाली आणि ते गेल्यावर तो त्याच्या ऑफिसमध्ये जनगणना चालू आहेत, जनगणनेचं काम चालू आहे, शासनाचे ते आदेश आहेत. ते जनगणनेच्या कामात असताना त्याने एक शेतकऱ्याचा प्रश्न होता, ते शेतकऱ्याचा प्रश्न उद्या ते त्याला बोललो, शेतकऱ्याला तो समाधानकारक घरी गेला, उद्या येतो म्हणून. आणि एक दुसऱ्या पी एने त्याला एकाची दोन लावली संतोष दानवे यांना, आणि त्या संतोष दानवेने डायरेक्ट आमच्या चिरंजीव डॉक्टर योगेशला बोलले की तुझा ऑफिसला बसत नाही, तू घरी प्रॅक्टिस करतो, अमुक करतो, तसं करतो, तू पैसे मागतो, अशा पद्धतीने त्याचा दबाव आणला. आणि तू तू आवरे रावी करतो, तू असा बोलतो, तू तसं बोलतो, अशा पद्धतीने त्याच्यावर दबाव आणला. आणि जातीवाचक शब्द बोलले, गाढा बोलला, अशा पद्धतीने त्याला दाबदडक केली.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची अपडेट आहे स्वारगेट प्रकरणातील. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे आणि पीडित तरुणीचे परस्पर संमतीने संबंध होते अशा बातम्या पसरवून पीडितेचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. आता बलात्काराची केस मागे घेण्यासाठी तिच्या कुटुंबियांवर दबाव टाकला जात आहे अशी माहिती पीडितेचे वकील असीम सरोदे यांनी माध्यमांना दिली आहे. हरियाणातील फरीदाबाद येथून अटक करण्यात आलेला दहशतवादी अब्दुल रहमान हा अयोध्येतील राम मंदिरावर हँड ग्रेनेडने हल्ला करण्याचा कट रचत होता असं चौकशीतून निष्पन्न झालंय. तो फैजाबादमधून फरीदाबादला फक्त हँड ग्रेनेड आणण्यासाठी आला होता. तो हे सर्व काम पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S आयच्या सूचनेवरून करत होता. तर I S आयच्या हँडलरने त्याला हँड ग्रेनेडही दिलं होतं. मात्र तो तपास यंत्रणेच्या हाती लागल्याने पुढील अनर्थ टळलाय. कोल्हापूर जिल्ह्यात भानामती जादूटोणाचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कोल्हापूरच्या भुदरगड तालुक्यातील आकुर्डे महालवाडी दरम्यान असणाऱ्या माळरानावर काहींनी हा अघोरी जादूटोणाचा प्रकार केलाय. या ठिकाणी असणाऱ्या बाभळीच्या झाडाला लिंबू, भावल्या यांच्यासहित शालेय मुलींसह काही व्यक्तींचे फोटो देखील लटकवल्याचं समोर आलंय. त्यामुळे या परिसरात एकच भीतीचं वातावरण पसरलंय. या दरम्यान या घटनेची माहिती मिळताच अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेत या घटनेचा निषेध नोंदवत असं कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे.
नमस्कार, मी अंधश्रद्धा नमस्कार मी अंधश्रद्धा निर्मूलन समिती महिला प्रमुख प्राध्यापिका ज्योती अमोल धडके बोलत आहे. सध्या आता जो भानामतीचा जो प्रकार घडत आहे, महालवाडी व आकुर्डे रोड या शेजारी कोरोना आहे. कोरोनाच्या आतमध्ये जे बाबळीचे झाड आहे, त्या बाबळीच्या झाडाच्या ठिकाणी काही लिंबू, मुलींचे फोटो, कुटुंबातील फोटो, त्यामध्ये दाबण, लिंबू, मिरच्या, भावली असे प्रकार अडकवलेले होते सगळे. ह्या काट्याच्या मध्ये ह्या मुलींचे फोटो वगैरे दाबून ठेवण्यात आलेले होते. हा प्रकार गावकऱ्यांनी किंवा क्रिकेट खेळायला येणाऱ्या या महालवाडी इथल्या ज्या वेळेला लोकांना समजलं त्यावेळेला त्यांनी हा प्रकार आम्हाला कॉल करून सांगितला. आम्हाला सांगितल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीची संपूर्ण टीम तसेच जे तालुका अध्यक्ष अमोल धडके आहेत त्यांच्या सहकार्याने त्याच पद्धतीने जे आमची सगळी टीम आहे ह्या टीम सगळी आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर आम्ही तो प्रकार पाहिला. तो प्रकार पाहिल्यानंतर हे ह्या प्रकारानंतर अतिशय भीतीचं वातावरण घडलं होतं की इकडं या कोरोनामध्ये परतण्याची कुणाची देखील हिंमतच झालेली नाहीये. त्या रात्री कित्येक जण तरी आम्हाला भूत भूत म्हणून पळून गेले. म्हणजे इतका भीतीचं वातावरण असताना देखील हे चुकीचा प्रचार हे लोक जे देवधर्म याच्या नावाखाली जे करत आहेत, यावरून काय होलं तर हे प्रेम प्रकरणासाठी, प्रेम मिळवण्यासाठी किंवा एखाद्या कुटुंब नष्ट करण्यासाठी असा प्रकार केलेला असावा असं आम्हाला जाणवलं. यामध्ये आम्ही प्रमुख भूमिका म्हणजे ते हे काय भोंदूगिरी आहे, ही सगळी अंधश्रद्धा आहे. त्याहून जे आता तरुण पिढी आहे यांच्यावरती चुकीचा परिणाम होत आहे, ते थांबवण्यासाठी आम्ही ते सगळे फोटो वगैरे काढले, लिंबू काढले आणि ते लिंबू वगैरे काढून आम्ही हे प्रकार सगळा चुकीचा आहे आणि ह्याहून काही सिद्ध होऊ शकत नाही. हे प्रकार कोण करत असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा किंवा ह्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी टीम आहे ती टीम पूर्णपणे तिथं कार्यरत राहील व असा प्रकार जर घडत असेल अशा गुन्ह्याला दंड हा केला जावा यासाठी ती पूर्णपणे कारवाई करेल.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.